छत्रपती शिवाजी महाराजांच्या संपूर्ण जीवनकार्यावर प्रकाशझोत टाकणारे राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेतील पारितोषिक प्राप्त भाषण छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य. हे भाषण शेवटपर्यंत पहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. ऐकूया तर भाषण छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य.
खरं तर तीनशे पंच्याण्णव वर्षाचा कालावधी हा काही कमी कालावधी नव्हे. तीनशे पंच्याण्णव वर्षानंतरही ज्या माणसाचं नाव ऐकता आपलं रक्त सळसळतं, सळसळणार रक्त उसळतं, उसळणार रक्त उकळतं आणि उकळणार रक्त आपल्या धमन्यातून आणि आपल्या नसानसातून वाऱ्याच्या वेगाने वाहायला लागतं. ही ताकद तीनशे पंच्याण्णव वर्षानंतर ही ज्या नावात आहे ते नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव ऐकल्यावर कितीही मोठं संकट येऊ द्या तो त्या संकटासमोर छाताड काढण्याची ताकद ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावात आहे. एका चौथीच्या वर्गात गुरुजी मुलांना छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास शिकवत असतात. तेव्हा ते म्हणतात, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. मुलांना वाटू लागते शिवाजी राजे हे लहानपणापासूनच महाराज होते, ते लहानपणापासूनच छत्रपती होते, त्यामुळे आपण त्यासारखे होऊ शकत नाही किंवा आपण त्यासारखे बनू शकत नाही. खरं तर असं नाहीये. छत्रपती शिवाजी महाराज हे कधी जन्माला आलेच नव्हते किंवा येणारही नाही. छत्रपती शिवाजी महाराज जन्माला जन्माला आले नव्हते किंवा त्यांना घडवलं गेलं होतं. ते घडवण्याचं महत्वपूर्ण कामगिरी ज्यांनी बजावली त्या म्हणजे राजमाता जिजाऊ आणि शहाजीराजे भोसले. अशी काय संस्कार दिले जिजाऊंनी शिवबाला? जेव्हा शिवबा अवघ्या नऊ वर्षाचे होते तेव्हा राजमाता जिजाऊंसोबत ते महाराष्ट्रात राहत होते आणि शहाजीराजे हे बंगळुरूला चाकरी करत असे. तेव्हा शहाजीराजांनी जिजाऊंना पत्र लिहिले की आम्ही किती दिवसापासून शिवबांना भेटलो नाही आहोत, त्यामुळे तुम्ही त्यांना घेऊन बंगळुरूला या. राजमाता जिजाऊ या शिवबांसमवेत बंगळुरूला गेल्या. तिथे सर्व काही नवीन होतं, जागा नवीन, महाल नवीन, ठिकाण नवीन, माणसं नवीन. असेच एके दिवशी राजमाता जिजाऊ हे जेवण आटपून बसल्या होत्या. बाल शिवबांना झोपवण्यासाठी त्या त्यांना सैरा वैरा शोधू लागल्या. त्यांना चिंता वाटू लागली. त्यांनी सैनिकांना आवाज दिला. सैनिक धावत पळत आले आणि शिवबांना शोधू लागले, पण शिवबा काही सापडेच ना. सैनिकांनी शिवबांना चहू बाजूला चहू दिशांना शोधले. तेवढ्यात एक सैनिक पळत आला, म्हणाला, मासाहेब मासाहेब शिवबा सापडले. मासाहेब म्हणाले, शिवबा सापडले? कुठे ते? आणा त्यांना. सापडले तर आणा की. तेव्हा तो सैनिक म्हणाला, आपल्या राजमहालासमोर एक नाच महाल आहे. त्या नाच महालामध्ये नर्तकींचा नाच चालू आहे. तो नाच पाहत शिवाजीराजे बसले आहेत. हे शब्द जसे जिजाऊंच्या कानावर पडताच त्या ताडदिशी उठल्या आणि म्हणाल्या, काय शिवबा नाच पाहताय? आमचे शिवबा नाच पाहतायत? त्या पटकन त्या नाच महालात गेल्या आणि नर्तकींचा नाच पाहणाऱ्या बाल शिवबांना कान धरून फटफटत महालात ओढून आणले.
आणि कावरा बावरा झालेल्या शिवबांकडे पाहून म्हणाले, हे बघा शिवबा, आम्ही तुम्हाला यासाठी म्हणतोय की आम्हाला स्त्रियांना नाचवणारा राजा नाही घडवायचा आहे, तर आम्हाला स्त्रियांना वाचवणारा राजा घडवायचा आहे, स्त्रियांना वाचवणारा राजा घडवायचा आहे. अशी शिकवण होती राजमाता जिजाऊंची शिवबांवर. एके एके दिवशी शिवबांना भेटण्यासाठी बारा वर्षाचा तरुण शिवबांना भेटण्यासाठी आला. तेव्हा त्याला सैनिकांनी अडवलं. म्हणाला म्हणाले कुठे चाललास तू? तो तरुण म्हणाला, मी शिवबांकडे चाललो. तेव्हा सैनिक म्हणाले, तू शिवबांकडे चाललास ना, त्यासाठी काही भेटवस्तू तरी आणली असेल? तो तरुण म्हणाला, नाही, मी काही भेटवस्तू नाही आणली. मग ते शिपाई म्हणाले, तुला काही तरी भेटवस्तू घेऊन जावी लागेल. तो तरुण म्हणाला, मी एक गाणं तयार करून घेऊन येईल, चालेल का? तेव्हा शिपाई म्हणाले, हो चालेल. तेव्हा त्या तरुणाने एक असे गाणे लिहिले की जे गाणं आपल्याला प्रोत्साहन देतं. त्या गाण्याचे बोल असे की इंद्रजिमी जंब पर बाडवसु अंब पर रावण सुदंब पर राम द्विजराज हे, राम द्विजराज हे, राम द्विजराज हे, पौन बरी बाह पर, पौन बरी बाह पर, संबुरती राह पर, संबुरती राह पर, संबुरती राह पर, जो सहस बाह पर, से शिवराज हे, से शिवराज हे. जय भवानी, जय शिवा शिवाजी. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय.